राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथील जवान दयासागर शामराव खोत यांचं वयाच्या सदतीसाव्या वर्षी आकस्मिक निधन झालं. त्यानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. एकोणीस वर्ष देशसेवा केल्यानंतर काळानं त्यांच्यावर घाला घातला.
राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी गावातील सदतीस वर्षाचे जवान दयासागर खोत यांचा अकाली मृत्यू झाला. त्यामुळे ग्रामस्थांना मोठा धक्का बसला. दयासागर यांचं प्राथमिक शिक्षण चांदेकरवाडीमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं होतं, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण कसबा वाळवे इथं झालं. बारावीनंतर ते केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये भरती झाले. दयासागर यांनी एकोणीस वर्ष देशसेवा केली. पंधरा दिवसांपूर्वी सुट्टीनिमित्त ते चांदेकरवाडी गावात आले होते. अठरा मे रोजी ते पुन्हा ड्युटीवर रुजू होणार होते. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. शुक्रवारी रात्री त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं ताबडतोब त्यांना Kolhapur आतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच मंगळवारी त्यांचं निधन झालं. दयासागर यांच्या पश्चात वडील, पत्नी, बारा वर्षाचा मुलगा, दोन बहिणी आणि चुलते असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनानं खोत कुटुंबावर आभाळ कोसळलंय. आज दुपारी त्यांचं पार्थिव गावात आणण्यात आलं. त्यानंतर गावातील मुख्य मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. शासकीय इतमामात आणि आमदार प्रकाश आबिटकर, छत्रपती शाहू महाराज, ए वाय पाटील, अशोकराव फराकटे, सरपंच सीमा खोत आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला.